बातमी जतमधून. जत तालुक्यात गेल्या आठवडाभरापासून सुरू असलेल्या मुसळधार परतीच्या पावसामुळे शेती पिके, फळबाग, घरे आणि रस्त्याचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानग्रस्त जत पूर्व भागातील उमदी परिसरातील द्राक्ष, डाळिंब पिकाची पाहणी जिल्हा परिषद सांगलीचे कृषी विकास अधिकारी श्री मनोज कुमार वेताळ, सहाय्यक कृषी अधिकारी एस के काटकर, ग्राम महसूल अधिकारी श्री इंगळे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन या नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केलेली आहे.
हां, नमस्कार, मी मनोज वेताळ. या ठिकाणी आज गेले जवळजवळ चार पाच दिवस झाले सतत चाललेला पाऊस आणि त्यामुळं या भागातल्या पीक परिस्थितीवर झालेला परिणाम याची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी जिल्ह्यावरनं थोरे साहेब, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, त्याचबरोबर मी कृषी विकास अधिकारी या ठिकाणी पीक पाहणी सकाळपासून करतोय. काही ठिकाणी बघितलं तर तूर पिकाच्या बाबतीमध्ये पानं पिवळी पडली, तुरीच्या पिकावरती त्याचा प्रतिकूल परिणाम झालेला दिसतोय. तसंच द्राक्ष पिकाच्या बाबतीमध्ये छाटणीला बराचसा विलंब होणार आहे. त्याचबरोबर जी छाटणी जरी केली तरी आज मुळी बंद असल्यामुळं आणि काडी तयार झालेली नसल्यामुळं एकूणच हंगाम बऱ्यापैकी त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा वाया जाण्यासारखी परिस्थिती दिसून येत आहे. डाळिंब बागांवरती सुद्धा त्या ठिकाणी छाटणी झालेल्या किंवा फळं धरण्याच्या अवस्थेत असलेल्या बागांवरती सुद्धा त्याचा विपरीत परिणाम झालेला दिसत आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांची घरांवरती सुद्धा सततच्या पावसामुळं कच्ची घरं जी आहेत ती पडलेली दिसत आहेत. त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा सर्वेक्षण चालू आहे, पंचनामे चालू आहेत. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये शासनाच्या वतीने आम्ही शेतकऱ्यांशी चर्चा करताना काय करता येऊ शकतं याचाही प्रयत्न करत आहोत. शासन चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करत आहे आणि रब्बी हंगामामध्ये सुद्धा आपल्याला कशा पद्धतीने बियाणे वगैरे मदत करता येईल.